नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव पटापट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाले, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. या ठिकाणी आवक आलेली होती बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. तूर लाल आवक आलेली होती पाचशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार चारशे अठ्ठावीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धरणगाव. तूर लाल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील तालुका आहे पाथर्डी. तूर नंबर वन आवक आलेली होती एकशे पस्तीस क्विंटल, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा आहे अहमदनगर. तूर पांढरी आवक आलेली होती पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी दोंडाईचा, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर आवक आलेली होती पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली. तूर गज्जर आवक आलेली होती सहाशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. तूर लाल आवक आलेली होती छत्तीसशे क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार सहाशे चार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. तूर लाल आवक आलेली होती आठ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला. तूर लाल आवक आलेली आल आवक आलेली होती तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे अकोला या ठिकाणी सात हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. तूर लाल आवक आलेली होती एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे. तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती परभणी.
तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर लाल आवक आलेली होती तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती जवळपास पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती. कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर तूर लाल आवक आलेली होती चार हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.